नमस्कार, तुम्ही पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल देशाची राजधानी दिल्ली हादरली. लाल किल्ल्यानजीक असलेल्या मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एकच्या समोर एका कारमध्ये बॉम्बस्फोट झाला. या बॉम्बस्फोटात जवळपास दहा व्यक्ती मृत्युमुखी पडल्या असून वीसच्या पुढं लोक जखमी झाले आहेत. हा हल्ला आत्मघातकी होता का घडवून आणला याच्या संदर्भात सर्वच पोलीस यंत्रणा, एन I A आदी याचा आता त्यांनी काल रात्रीपासूनच तपास सुरू केला आहे. काल सायंकाळी साधारण साडेसहाच्या दरम्यान हरियाणा राज्यात रजिस्टर असलेली कार लालबागच्या समोरच असलेल्या मेट्रो रेल्वे स्टेशनच्या गेट क्रमांक एक समोर आली आणि तिच्यात स्फोट घडून आला आणि त्या स्फोटानं लालबागचा तो परी लाल किल्ल्याचा तो परिसर हादरून गेला. घटनेची माहिती मिळताच तातडीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबत देशाला माहिती दिली. सर्व प्रमुख अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि ते थेट घटनास्थळावर गेले. घटनास्थळाची त्यांनी पाहणी केली. त्यानंतर रुग्णालयात जाऊन अमित शहा यांनी जखमी रुग्णांची विचारपूस केली, त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आज सकाळी सर्व सुरक्षा यंत्रणाचे जे प्रमुख आहेत त्यांची बैठक गृहमंत्री अमित शहा यांनी बोलावली आहे आणि या बैठकीत मग नेमकं काय घडलंय, पुढे कुठली खबरदारी घ्यायची याबाबत चर्चा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व माहिती दिलेली आहे. पंतप्रधानांनी या घटनेबद्दल निषेध व्यक्त करत मृता मृतांना श्रद्धांजली पण वाहिली आहे. या अचानक झालेल्या बॉम्बस्फोटामुळे देशात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रातही राज्याची राजधानी मुंबई, उपराजधानी पु नागपूर, पुणे, ठाणे, कोल्हापूर आदी शहरात कसून चौकशी सर्व हाय हाय अलर्ट देण्यात आला असून नाकाबंदी पण करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक जी महत्त्वाची ठिकाणं आहेत तेथील सुरक्षा व्यवस्थेत वाढ करण्यात आलेली आहे. या कालच्या बॉम्बस्फोटात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आपल्यांना हे यूट्यूब चॅनल भावपूर्ण श्रद्धांजली वाहत. आता हा बॉम्बस्फोट कोणी घडवला, कशा प्रकारे घडवला याचा तपास होत राहील. मात्र आतापर्यंत या बॉम्ब स्फोटाची कोणत्याही दहशतवादी संघटनेनं जबाबदारी स्वीकारलेली नाही. मात्र या बॉम्ब बॉम्बस्फोटाचे आणि पुलवामामध्ये झालेल्या नुकत्याच झालेल्या हल्ल्याचे काही धागेदोरे जुळतात की काय असं दिस तपास यंत्रणा वाट यंत्रणांना वाटू लागलेलं आहे. त्या यावरून मग या बॉम्बस्फोटामागे पण पाकिस्तानचा हात तर नाही ना, हा याही शंका आता उत्पन्न होऊ लागली आहे. नळदुर्ग येथील दिशा पतसंस्थेत आठ नोव्हेंबरच्या रात्री जो दरोडा टाकण्यात आला होता त्या दरोड्याचा सूत्रधार हा बँकेतील कर्मचारी असलेल्या राहुल राजेंद्र जाधव राहणार नळदुर्ग हाच असून त्याचा साथीदार राठोड जो त्याच्या गल्लीत राहतो, त्या दोघांनी संगनमताने हा कट रचला आणि बँक पतसंस्थेवर दरोड दरोडा टाकण्याचा त्यांनी प्लॅन आखला आणि तो यशस्वी पण केला. पोलिसांनी नऊ तारखेला याबाबत गुन्हा दाखल के केला आणि त्यानंतर त्यांनी सी सी टी व्ही त्या परिसरातील झालेल्या त्या काळातल्या हालचाली याच्या ह्याच्यावरून राहुल जाधव याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याबरोबर आणखी एकाला ताब्यात घेतलं आहे. या दरोड्यात दिशा नागरी पतसंस्थेत ग्राहकांनी ठेवलेलं जवळपास चार किलो चार किलो सोनं यांनी दरोड्यात लंपास झालं होतं आणि जवळपास तीस एक लाख रुपयाची रक्कम पण होती. यावरून हा मोठा दरोडा होता हेच दिसून येत आहे. या गुन्ह्याचा तपास आता स्थानिक गुन्हे गुन्हा अन्वेषण शाखेचे पी I इजपवार यांच्याकडे सोपविण्यात आला आहे आणि ते आता तपास करत आहेत. या घटनेतील चार आरोपी अद्याप फरार असून त्यांच्यासोबतच चोरीचा चोरीचं सोनं पण असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. आता पोलीस जागरूकपणे ह्याचा तपास करत आहेत आणि लवकरच ते फरार गुन्हेगारांना पण ताब्यात घेतील असं पोलिसांकडून सांगितलं जात आहे. हे आरोपी नेमके राज्यात आहेत का राज्याबाहेर पळून गेलेत याची माहिती पोलीस गोळा करत आहेत आणि त्यांच्या दूरध्वनी क्रमांक, त्यांच्या हालचाल याच्यावर बारकाईनं लक्ष देऊन आहेत. एकंदरीत बघितलं तर लोकमंगल मल्टीस्टेटमधील दरोडा प्रकरण असो किंवा दिशा नागरीमधील, या दोन्ही घटनेत त्या संस्थेत कर्मचारी असलेलाच माणूस सहभागी आहे आणि त्यामुळेच ह्या दरोड्याच्या घटना घडलेल्या आहेत. तसं पाहिलं तर वित्तीय संस्थांनी आपल्याकडे कर्मचाऱ्याची नियुक्ती करताना त्याचा बार बारीक तपशील जाणून घेतला पाहिजे होता. मात्र तसं काही या संस्थांनी केलेलं नव्हतं की काय असं शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे. कारण राहुल जाधव आहे तो पोलिसांच्या दप्तरी गुन्हेगार म्हणून त्याची नोंद आहे. गेल्या वर्षी त्याला एका वाहन चोरी प्रकरणी अटक करण्यात आली होती. म्हणजे यावरून या वित्तीय संस्था जुजबी पगारावर कोणाची काही पडताळणी न करता त्याला नोकरीवर ठेवतात आणि गुन्हेगारी वृत्तीची ही माणसं मग त्याचा फायदा घेत असतात.
दिवाळी ऑफर, तीन वर्षासाठी फिक्स डिपॉझिटसाठी दहा टक्के व्याजदर. ही संधी केवळ दिवाळी पाडव्यापर्यंत मर्यादित. जनहित पतसंस्थेत ठेव म्हणजे सुरक्षित ठेव. एकवीस वर्षापासून विश्वासपात्र असणारी एकमेव पतसंस्था. आपला पैसा आपल्याच गावात, इतरत्र कुठेही गुंतवणूक नाही. गावातला पैसा गावातच ठेवा आणि गावातल्या उद्योगधंद्याला वाढवा. ठेवीला विमा संरक्षण असणारी एकमेव पतसंस्था. एकवीस वर्षांपासून सतत ऑडिट वर्ग अ संस्थेचे मालतारण व्यवस्थेसाठी सोलार कोल्ड स्टोरेज व गोडवण बांधणीसाठी जागेची खरेदी झाली असून एक वर्षातच बांधकाम पूर्ण करून योजना कार्यान्वित करण्याचा संकल्प.
कळंब येथील इलेक्ट्रॉनिक मीडियामधील अनुभवी पत्रकार असलेले मुस्तान मिर्झा यांच्या मस्तानी विद मुस्तान या पॉडकास्ट स्टुडिओचं आणि मुद्द्याचं बोलूया या यूट्यूब चॅनलच्या कार्यालयाचं परवा खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील आणि ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक म्हणून ज्यांची राज्यात ओळख आहे अशा अभय देशपांडे यांच्या हस्ते झालं. मुस्तान मिर्झा यांचा मस्तानी विद मुस्तान हा स्टुडिओ कळंब ढोकी मार्गावर, की ज्या रस्त्याला आता कळमकर लक्ष्मी रोड म्हणतात, त्यावर आहे. मुस्तान मिर्झा हे अगदी एका दशकापासून इलेक्ट्रॉनिक्स मीडियात काम करतात. सध्या ते बी बी सी न्यूजचे विशेष प्रतिनिधी म्हणून पण काम करतात आणि त्यांचं मुद्द्याचं बोलू या यूट्यूब चॅनलवर पण विविध विषयावर ते वा माहिती लोकांपर्यंत पोचवत असतात. मुस्तान मिर्झा यांच्या या नवीन पॉडकास्टिंग स्टुडिओला आपले अण्णा या चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आज आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.